अकोला जिल्ह्याच्या बार्शीटाकळी तालुक्यात एकाच आठवड्यात महिला अत्याचाराची दुसरी घटना समोर आली आहे. बार्शीटाकळीमधील एका गावात पीडित महिलेला तू माझ्याशी शारीरिक संबंध ठेव, नाहीतर तुझ्या मुलाला मारून टाकेल अशी धमकी दिली आणि पीडित महिलेचे विवस्त्र फोटो काढून बदनामी केली. दरम्यान आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने सदर फोटो सोशल मीडियावर टाकण्याच्या धमकीमुळे वारंवार पीडित महिलेवर अनेकदा अत्याचार केला. पीडित महिला ही अकोला तालुक्यातील खेड गावातील रहिवासी असून आरोपी मिलिंद खंडारे हा बाळापूर तालुक्यातील रहिवासी आहे. आरोपीची अनेकदा समजूत काढली, मात्र त्याने ऐकून न घेतल्यास अखेर महिलेने बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात पतीच्या मदतीने आरोपी विरुद्ध तक्रार दिली. बार्शीटाकळी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आरोपी विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अधिकचा तपास बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वारे यांच्या मार्गदर्शनात सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.